कोणतीही साईज असली तर आपण त्याची कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत आपण. उंची टाकायची आहे, सर्वात पहिलं पेपर घ्यायचा आहे. अशा प्रकारे नवीन असलात तर खूप उत्तम आहे. तर बघा, इकडनं ही बंद बाजू आहे, आपण ह्या साईडनी दोन्ही पण पार्ट काढून घेणार आहोत, पुढील भाग आणि मागील भाग दोन्हीही सोबतच काढून घेणार आहोत. तर इकडनं ही खुली बाजू आहे आणि इकडनं ही बंद बाजू आहे. तर आज आपण प्रत्येक साईजसाठी कुठं पण तुम्हाला कन्फ्युजन नाही हो, म्हणजे आपण प्रत्येक साईजसाठी कशी कटोरी कटिंग करायची तर आपण हे प्रत्येक साईजसाठी पाहणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर इथं आपण सर्वात आधी उंची सांगते तुम्हाला. उंची तुम्ही काही पण कोणती पण असू शकते, 12, 12.5, 13, 13.5, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच मिळवून घ्यायचं आहे. आता जसं का मी इथं उंची 13 इंच आहे तर त्याच्यामध्ये 1 इंच मिळवते. तर इथं 1 इंच मिळवून 14 इंचावर मी खून करून घेते आणि त्याच्यावर एक सरळ रेष मारून घेते. अशा प्रकारे. आता इथं शोल्डर हे साईजनुसार असतं. जर 28ची छाती असेल तर तुम्ही 4.5 पासून शोल्डर घेण्यासाठी सुरुवात करू शकता. जसं की इथं गळा रुंदी 2 ठेवावी लागेल 28 छाती असेल तर, आणि 30, 28, 30 छातीसाठी गळा रुंदी 2 ठेवायची आहे आणि 32, 34, 36 अशा मापांसाठी 2.25 इंच ठेवायचं आहे आणि 38, 40, 42 जे पण मोठे माप आहेत त्यांच्यासाठी गळा रुंदी ही 2.5 इंच ठेवायची आहे. अशा प्रकारे गळा रुंदी घेऊन त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर पट्टी ही आवडीनुसार घ्यावी लागते. तर तुम्ही आवडीनुसार जी काही असेल 2 इंच, 2.5 इंच अशा प्रकारची गळा रुंदी शोल्डरचं संपूर्ण माप टाकू शकता. आता इथं आपण जसं 36 साईजची आपली छाती आहे तर आपण 36 साईजच्या नुसार गळा रुंदी मी 2.25 इंच ठेवते आणि शोल्डर पट्टी 2.5 इंचाची. आणि आता बघा, हे आपलं जसं झालं 4.75 इंच शोल्डर, तर आपण इथं अर्धा इंच आपलं जे शिलाई मार्जिन आहे त्याच्यामध्ये जाणार आहे. तर इथं संपूर्ण 5.25 इंचाची आपली शोल्डर पट्टी भरली आहे. शोल्डर संपूर्ण 5.25 इंचाचं घेतलं मी 36च्या साईजसाठी. आता इथे मोंढा खोली 5.75 इंच ठेवते 36 साईजसाठी.
जर 28, 30, 32 साईज असेल तर तुम्ही 5.5 इंच घेतलं तरीही चालेल. आता आपण इथं 36 साईज घेतो आहे, तर आपण इथे 9 इंच आपली 36चा चौथा भाग येईल आणि इथं पुढे 2 इंच शिलाई मार्जिन. तर आपली संपूर्ण घडी 11 इंचाची बसली आणि इथे सरळ रेष मारून घेते. तर मोंढा आपण 1.5 इंचाचा घ्यायचा आहे पाठीमागच्या गळ्यासाठी. जर तुम्हाला मोंढा आखायला कन्फ्यूज होत असेल किंवा अडचण येत असेल तर इथं अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर, आपला टेप, आणि इथं याचा मध्य काढून घ्यायचा आहे. इथे पण असा टेप धरून इथे पण याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि हे बरोबर हे पॉइंट इथे जोडून द्यायचं आहे. तर आपला इथे बरोबर अशा प्रकारे मध्य निघणार आहे. गोल राऊंड शेप व्यवस्थित निघतो. मग आता आपण इथं गळा रुंदी ठेवली 2.25 इंचाची. आता गळा उंची घेऊ आपण, 36 साईज आहे 7 इंचाची. तुम्ही पुढचा गळा हा आवडीनुसार घेऊ शकता, पण जास्त जर 6च्या वर घेतला तर आपली कटोरी ही पूर्ण वर चढते, त्याच्यामुळं 6च्या खालीच घ्यायचा आहे. 6.5 किंवा 7 इंच तुम्ही घेऊ शकता, आवडीनुसार 7.5 इंच पण घेऊ शकता. गळा रुंदी इथं 2.5 इंच घ्यायची आहे. आता हे पॉइंट इथे जोडून द्यायचे आहे. 1 इंचावर आपल्याला गळ्याला शेप द्यायचा आहे, पुढील गळ्याला अशा प्रकारे. आता आपण हा जो गोल राऊंड घेतला हा पाठीमागच्या गळ्यासाठी घेतला, आपण आता पुढील गळ्यासाठी घेऊ. तर बघा इथं मी अर्धा इंच मोंढ्यामध्ये डाऊन करून घेते. तुम्ही प्रत्येक साईजसाठी मोंढ्यामध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे, जर झोळ वगैरे पडत असेल मोंढ्यामध्ये तर. आणि जे आपण अर्धा इंच डाऊन केलं त्या अर्धा इंचापासून 1 इंचावर गोल शेप देऊन घ्यायचा आहे.
तर झोळ वगैरे पडणार नाही याच्यामुळे. तर प्रत्येक पेपर कटिंग करताना प्रत्येक साईजची तुम्ही इथे अर्धा इंच मोंढ्यामध्ये डाऊन करून घ्यायचं आहे. आता बघा आपण योगपट्टीचं माप टाकू. आता योगपट्टी ही 2.5 इंचावर घ्यायची आहे. तुम्ही कंपल्सरी 2.5 इंचावर प्रत्येक साईजसाठी कटोरी घेतली, ते स्वारी योगपट्टी टाकली तरी पण 2.5 इंचाची ही योगपट्टी संपूर्ण साईजसाठी बरोबर बसते. जर तुम्हाला योगपट्टी आणखीन याच्यापेक्षा मोठी आवडत असेल तर तुम्ही 3 इंचाची सुद्धा घेऊ शकता, नाहीतर 2.5 इंचाची ही योगपट्टी प्रत्येक साईजसाठी खूप छान बसते. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊजवर आखणी करतो पेपर कटिंगची त्यावेळेस योगपट्टी ही अर्धा इंचानी खालून वाढून घ्यायची असते. आता बघा मी हे प्रत्येक साईजसाठी तुम्ही कटोरी कशी काढायची आहे, कोणतंही माप असू द्या. आता बघा आपण सर्वात आधी इथे 0.75 इंचावर योगपट्टीला अशा प्रकारे आकार देऊन घेऊ. इथं वर 0.25 इंच घेतलं आणि इथे 2.5 इंचावर आपण एक खून करून अशी शेप देऊन घेऊ, असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा जे आपण इथं संपूर्ण घडी टाकली, तुम्ही व्हिडिओत बघू शकता, जे आपण इथं संपूर्ण घडी टाकली त्या घडीचं निम्मा भाग करायचा आहे. निम्मा म्हणजे टेप फोल्ड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर आपली इथं कटोरी ही बरोबर 36 साईजसाठी निघणार आहे. आता बघा तर आपण इथं आपली कटोरी म्हणजे आपली जी साईज होती 9 इंचाची ती आपली इथे बसली 9 इंच घडी. तर आपण इथं पुढं 2 इंच शिलाई मार्जिन मिळवलं. तर इथं पण तुम्ही बघू शकता, पण हे शिलाई मार्जिन धरायचं आहे आणि टेप फोल्ड करून बघा इथं व्हिडिओत बघा तुम्ही व्यवस्थित, इथं टेप इथपर्यंत फोल्ड केला आहे पूर्ण जिथपर्यंत आपली घडी आहे आणि इथे निम्मी कटोरी घेतली आहे. तर आपण बघू ही कटोरी किती बसते. तर बघू शकता तुम्ही ही कटोरी 5.5 इंचाची बसते. तर तुम्ही कोणत्या पण चार्टमध्ये बघितलं तर कटोरी ही 36 साईजसाठी 5.5 इंचच बसते. आणि आपण बघा तुम्ही कटोरी 32 साईजसाठी 5 इंच घेतो, 34 साईजसाठी 5.25 इंच घेतो आणि 36 साईजसाठी 5.5 इंच घेतो, काही वेळेस 5.75 इंच. पण 5.5ची कटोरी इथे बसत आहे तर ही पण खूप सुंदर बसणार आहे. त्याच्यामुळं जास्त कन्फ्यूज नाही व्हायचं, कोणती पण कटोरीचं माप असू द्या तुमचं, तर तुम्ही सहजपणे इथे कटोरीचं माप काढू शकता.
तर इथं आपलं बसलं 5.5 इंच. तर मी इथे 5.5 इंचावर खून केली वरती पण, आणि इथं वरतून 5.5 इंचावर आपण कटोरीला शेप देऊन घेणार आहोत अशा प्रकारे. आता इथं एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला डीपनेक गळा घ्यायचा असेल पाठीमागून तर इथं जो आपण गळा घेतला ह्या गळ्याच्या साईडनी अर्धा इंच शोल्डर डाऊन गळ्याच्या साईडनी डाऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं शोल्डर वगैरे अजिबात उतरणार नाही. तर बघा आता आपली इथपर्यंत राखणी झाली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर बघा आपण इथं कटिंग करून घेतली आहे. तर इथं हा पाठीमागचा भाग आपण सोबतच कटिंग करून घेतला आहे. आता हा पाठीमागच्या भागावर तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता. जो पाठीमागचा टक्स आहे हा टक्स तुम्ही 3.5 इंच किंवा 4 इंच ठेवू शकता आणि वरतीही तुम्ही 3.5 किंवा 4 इंच घेऊन असा टक्स घेऊ शकता. अशा प्रकारे गळाही तुम्ही आवडीनुसार घ्यायचा आहे. आता इथे गळा रुंदी आपण जशी ठेवली 2.25 इंच, 2.25 इंचच घ्यायचा आहे, जेणेकरून आपली शोल्डर पट्टी इकडे तिकडे सरकणार नाही. आता बघा गळा उंची तुम्ही जशी असेल तुमची आवडीनुसार घ्यायचा आहे. तर मी इथं गोल गळा घेतला, आपण याची कटिंग करू. आता आपण इथं कटोरी वाढून घेऊ. आता ही योगपट्टी ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजवर कटिंग करशाल त्यावेळेस अर्धा इंच किंवा 0.75 इंच खालून वाढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडून शिलाई मार्जिन जास्त जात असेल तर 0.75 इंच घ्यायचं आहे आणि वाढून घ्यायचं आहे एवढं 0.75 इंचाने. बाकी कुठंच काही करायचं नाही आपल्याला, कुठंच बदल नाही करायचा. आता फक्त आपल्याला ही कटोरी वाढून घ्यायची आहे.
तर मी इथं एक पेपर घेतला आहे दुसरा. तर आपण इथं सर्वात आधी ही कटोरी जशी आहे तशी याच्यावर आखून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं जाईल कटोरी वाढवायला आणि सरकणार नाही इकडे तिकडे, व्यवस्थित आणि कंप्लीट मध्ये निघून जाईल. तर बघा आता आपण इथं जो मध्य आहे आपला कटोरीचा आपण काढलेला 5.5ची कटोरी आहे, तर तुम्ही टेप असा फोल्ड करून घेतला तरी आपला असा मध्य निघणार आहे. तर आपण ही कटोरीचा आता काहीच काम नाही, आपण ही कटोरी बाजूला ठेवून देऊ. आता बघा, आता ह्या साईडनी 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं 36 साईज आहे आणि कटोरी लहान आहे, तुम्ही इथं 1.5 इंच घेतलं तरीही चालेल. या साईडनी 1.5 इंच, या साईडनी 1.5 इंच. तुम्ही माझे कटिंगचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी प्रत्येक कटोरीमध्ये 1.25 इंचच वाढवते. पण जर वाटलंच की मला कटोरी ह्या कटोरीपेक्षा थोडीशी मोठी पाहिजे आहे, तर तुम्ही ही कटोरी वाढवतानाच अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे खालच्या साईडनी. हे माप मात्र शिलाई मार्जिनचं आहे. ह्या साईडने अर्धा इंच आणि ह्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. आता इथे बघा खाली 1.5 इंच वाढवायचं आहे आणि वरती 1 इंच, जो आपला कटोरीचा टक्स राहणार आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण माप 2.5 इंचाचं घ्यायचं आहे आणि हे सर्व पॉइंट इथं जोडून द्यायचे आहेत. तर इथं आपली मेन कटोरी तयार होणार आहे. तुम्ही अगदी सहजपणे कोणती पण साईजची कटोरी काढू शकता, जशी की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर आपण आता ह्या कटोरी कट करून घेऊ. तर मी तुम्हाला कटोरी पण कशी आपली जास्त होते का आणि कशी जोडायची ते पण सांगते. जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब करेल नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आपली इथं 36 साईजची कटोरी तयार झाली.
तर आपण बघू. आता बघा इथं बरोबर आपली जी 1 इंच असतं, 1 इंच ही कटोरी एक्स्ट्रा भरते, पण ज्यावेळेस तुम्ही जोडशान, ज्यावेळेस तुम्ही शिलाई करशान त्यावेळेस ही बरोबर ह्या क्रॉसपट्टीमध्ये फिटिंगमध्ये बसणार आहे. बरोबर असा मध्य धरून 1.5 इंचावर आपण मार्जिन करून इथं टक्स घ्यायचा आहे अशा प्रकारे. 1.5 इंच आणि वरच्या साईडनी 2.5 इंच आणि हे असं फोल्ड करून घेते. तर बघा आपली इथं कटोरी तयार झाली आहे. तर ही बरोबर इथं शिलाई केल्यानंतर बरोबर अशी इथे फिटिंगमध्ये बसणार आहे अशा प्रकारे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.